जळगाव जिल्ह्यातील केळीप्रमाणे मेहरूणची बोरही प्रसिद्ध आहेत. यावल तालुक्यातील रोजोदे येथील सुधाकर दीपचंद महाजन यांनी आपल्या साडेचार एकर शेतामध्ये ॲपल बोराची लागवड केली आहे. लहान सफरचंदाच्या आकाराची ही बोरं बाजारपेठेत आली आहेत. महाराष्ट्रामध्ये जळगाव जिल्हा केळी पिकांसाठी प्रसिद्ध आहे. त्याचप्रमाणे जळगावातील मेहरूणची बोरं देखील प्रसिद्ध आहेत. या दिवसामध्ये बोरांना मोठ्या प्रमाणात मागणी असते. या बोरांपैकी एक नवीन apple बोर म्हणून ओळखले जाणारे बोरं बाजारपेठेत दाखल झाले आहेत. या ॲपल बोरांचा आकार लहान सफरचंदा एवढा असून ते खायला रुचकर लागतात, म्हणून त्यांना ॲपल बोरं म्हणतात, अशी माहिती सुधाकर महाजन यांनी सी न्यूजला दिलेल्या मुलाखतीत दिली आहे. जळगाव जिल्ह्यातील यावल तालुक्यातील बोरावल या रस्त्यावर रोजोदा येथील शेतकरी सुधाकर दीपचंद महाजन यांचे शेत आहे. त्यांनी कलकत्त्याहून ॲपल बोराचे कलम मागवून सोळाशे ॲपल बोरांच्या झाडांची लागवड साडेचार एकर शेतामध्ये केली आहे. गेल्या चार वर्षापासून ॲपल बोराचे उत्पन्न घेत असल्याची माहिती सुधाकर महाजन यांनी दिली. या झाडाची जानेवारीत लागवड केली तर जूनमध्ये झाडाला फुले येतात व नोव्हेंबर महिन्यात ॲपल बोरं खायला मिळतात. ॲपल बोरांची पिवळसर रंगाची बोरे खायला गोड लागतात. कमी श्रमात जास्त उत्पादन मिळवता येते. या पिकाला पाणी सुद्धा कमी लागते. निसर्गावरच सर्व अवलंबून आहे. जास्त पाऊस झाल्यास फुलं झडून पिकाचे नुकसान होते. निसर्गाने साथ दिल्यास झाडांवर मोत्यांच्या माळाप्रमाणे ॲपल बोरं लागलेली दिसतात. बाजारात पन्नास ते साठ रुपये किलो दराने ॲपल बोरं विकली जातात, तर मुंबई, गुजरात, बडोदा या शहरांमध्ये शंभर ते एकशे चाळीस रुपये दराने या बोरांची विक्री होते.
आपलं हे असतं ना ॲग्रोवन.
हा.
आता ॲग्रोवन मध्ये आम्ही वाचलं हे की बुवा हे असं असं एक झाड आहे आणि अं, बागायतीला चांगलं आहे, मेहनतीला परवडतं आणि म्हणजे बुवा साधारणतः याच्यापासून उत्पन्न जरा बरं निघतं.
हा. हा.
तसं पाहिलं तर कमी पाण्याचं पीक आहे, पण म्हणजे वापसा आल्यानंतर पाणी देत जायचं असं आपल्या प्रमाणामध्ये लागतं याला.
अच्छा. हा, हा. हा.
बोर बोराला बोराला कीड अंगीच असतं म्हणतात, आलं का लक्षात?
हा हा बरोबर.
त्याच्यामुळे थोडी फवारणी वगैरेची काळजी घ्यावी लागते. आम्ही आता म्हणजे मागच्या वर्षापेक्षा ह्या वर्षी जास्त काळजी घेतली फवारणीची, अं, म्हणून जरा फळं बरे दिसत आहेत, पण बहार कमी आहे.
बहार कमी.
हा, नाहीतर आपली मण्याची माळ कशी असते तशी अगदी म्हणजे अं, बोर लाग लागलेली असतात.
हा अच्छा हो.
म्हणजे हे असंच ना एकदम बिलकुल म्हणजे फार मा- मोठ्या प्रमाणात हे असंच बिलकुल सगळं झाड असतं बिलकुल खालपासून वरपर्यंत बिलकुल असं.
हो हो ते समोर येतं ते. हा, हा. हा, हा.
आता म्हणजे फळबागायतीला याला म्हणजे कष्ट कमी करावे लागतात, आलं लक्षात?
अच्छा. हं.
खर्च कमी असतो, म्हणजे मटेरियलचा खर्च कमी असतो, इतर खर्च काही काही कमी असतात, अं, त्याच्यामुळे परवडतं हे.
बरोबर.
पण थोडं निसर्गाची साथ असली तर परवडणारच.
हं.
एकदा बॉम्बे मार्केट, अहमदाबाद मार्केटला एकशे तीस ने एकशे एकशे चाळीस रुपये विकला गेला हे बो- बोर.
बरोबर. ते पटचा भाव
हो, सुरतला सव्वाशे रुपये ने एकशे दहा रुपये, शंभर रुपये, बडोद्यालाही शंभर एकशे पस्तीस, एकशे तीस रुपये.
बरं.
फळबागायतीच आहे माझी जास्त प्रमाणात. म्हणजे आमच्या वडिलांपासून आमचं होतं, एकोणीसशे बेचाळीस साली, एक्केचाळीस साली आमच्या वडिलांनी संत्री मोसंबीचा मळा लावला होता.
अच्छा.
आणि ते म्हणजे जवळजवळ आमचं ऐंशी पंच्याऐंशी सालापर्यंत मळा चालला तो.